देव म्हणतात, बाळा, जास्त विचार करत तू रडत बसू नकोस. एकट्यात हा संदेश दोन मिनिट तू जरूर ऐक. हे न बघता जर तू पुढे गेलास तर तू देवाचे आशीर्वाद गमावून बसशील. होय बाळा, आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे, त्यामुळे तू हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझ्या दुःखाचा आज शेवट होणार आहे. तुझ्या मागची साडेसाती आज निघून जाणार आहे. होय बाळा, देवाची इच्छा आहे की तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकावं. ज्या बातमीची तू वाट बघत होतास ती सुद्धा आता तुला मिळणार आहे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनचरित्राबद्दल पाहणार आहोत. कारण श्री स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामी हे एकोणीसाव्या शतकात उद्भवलेल्या महाराष्ट्रातील अक्कलकोटमधील दत्तपंथाचे एक महान संत. असे मानले जाते की ते श्रीपाद वल्लभ श्री नरसिंह सरस्वती नंतर भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्ण अवतार. गंगापूरची श्री नरसिंह सरस्वती नंतर श्री स्वामी समर्थाच्या रूपात प्रकट झाले. मी नरसिंह आहे आणि श्री सैलमजवळच्या गढूळ जंगलातून आलो आहे, हे स्वामींच्या मुखातून आलेले शब्द हे सुचवतात की ते नरसिंह सरस्वतीचाच अवतार आहेत. माघ वद्य एक शके तेराशे ऐंशी इसवी सन चौदाशे अठ्ठावन्न मध्ये नरसिंह सरस्वती श्रीशैल्य यात्रेमध्ये कर्दळीच्या जंगलातून गायब झाले. या जंगलात ते तीनशे वर्ष खोल समाधीत होते. मग मुंग्यांनी त्यांच्या दैवी शरीराभोवती एक भयंकर बांबी तयार केली. एके दिवशी त्या जंगलात लाकडाची कुऱ्हाड चुकून बांबीवर पडली आणि श्री स्वामी बांबी बाहेर आले. ते प्रथम काशीमध्ये दिसले. पुढे कोलकाता गेल्यावर त्यांनी काली माता पाहिली. यानंतर गंगेच्या किनारपट्टीवरून अनेक ठिकाणी भेट दिल्यानंतर ते गोदावरी किनाऱ्यावर आले. तेथूनच ते हैदराबाद मार्गे बारा वर्ष मंगळवेढ्यात राहिले. त्यानंतर पंढरपूर, मोहोळ, सोलापूर मार्गाने अक्कलकोटला आले. तेथे त्यांचे निवासस्थान शेवटपर्यंत होते, म्हणजे शके अठराशे पर्यंत. दत्त संप्रदायात श्रीपाद श्रीवल्लभ आणि नरसिंह सरस्वती हे दत्तात्रेयांचे पहिले आणि दुसरे अवतार मानले जातात. श्री स्वामी समर्थ हे एकमेव नरसिंह सरस्वती म्हणजेच दत्तावतार आहेत. अक्कलकोटचे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना संरक्षणाचे वचन देत असतात. घाबरू नका, मी तुमच्या सोबत आहे. भिवू नकोस, मी तुमच्या पाठीशी आहे. भक्तांना आजही ते जाणवते की ते आपल्या सोबत आहेत. अठराशे छप्पन मध्ये श्री स्वामी समर्थ अक्कलकोट खंडोबाच्या मंदिरात दिसले. त्यांनी अनेक चमत्कार केले, जनजागृतीचे काम केले. जो कोणी चिंतन करतो, अनन्य भावाने माझे मनन करतो, माझ्याकडे आलेल्या सर्व गोष्टींचे सार समजून घेऊन मला सेवा देईल, मी माझा प्रिय भक्तांसाठी सर्व प्रकारची योगक्षेम करील. जे माझी सतत पूजा करतील, माझे नामस्मरण करतील, त्यांना मी कायम त्यांच्या पाठीशी उभे राहील, असे त्यांनी भक्तांना आश्वासन दिले.
स्वामी समर्थ एका क्षणात अदृश्य होते आणि अचानक प्रकटही झाले. स्वामी गिरनार पर्वतावर गायब झाले आणि दुसऱ्या क्षणी अंबाजोगाईत प्रकट झाले. हरिद्वारपासून काठेवाडच्या राहत्या परिसरात असलेल्या नारायण सरोवर सहजजनमध्ये बसलेले दिसले. त्यानंतर भाविकांनी त्यांना पंढरपूरच्या भीमा नदीच्या पुरात फिरताना पाहिले. स्वामीजींनी मंगळवेढ्यात बसप्पाची गरिबी नष्ट केली. त्याच्यासाठी सापांचे सोने केले. त्या गावातील बाबाजी भट नावाच्या ब्राह्मण गृहस्थाची कोरडी विहीर पाण्याने भरली होती. पंडित नावाच्या अंध ब्राह्मणाच्या डोळ्यात प्रकाश आणला. स्वामी समर्थांनी हे सर्व चमत्कार लोकांमध्ये भक्ती मार्गाने जागरूकता आणण्यासाठी दाखवले. संत हे लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या भावनांसाठी आणि लोकांच्या आध्यात्मिक आणि पारंपरिक समृद्धीसाठी आणि इतर आनंदासाठीच असतात. स्वामी माऊली तर आपली साक्षात स्वामी आई आहे. ती आपल्या पाठीशी कायमच असते. त्यांचे आशीर्वाद आपल्याला कायमच प्राप्त होत असतात. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी समर्थांनी समाजातील वाईट प्रवृत्तींचा नाश केला आणि खऱ्या विचारांनी पुनर्स्थापना केली. त्यांनी दुःखी आणि दुःखी लोकांना आशीर्वाद दिला. असा अनुभव देऊन इच्छुक भक्तांनी त्यांनी त्यांना नेहमी लक्षात ठेवावे आणि प्रेमाच्या बंधनातून त्यांचा अवलंब करावा. स्वामी समर्थांच्या दृष्टीने श्रीमंत आणि गरीब हे सर्व समान होते. त्यांना साध आणि निरागस भक्ती खूप आवडायची. त्यांच्या मनात सामान्य लोकांबद्दल खूप प्रेम होते. स्वामी समर्थ महाराज खूप हुशार आणि बुद्धिवान होते. त्यांच्या चेहऱ्यावरील कोटीच्या सूर्याचे तेज होते. त्यांच्या डोळ्यात अतुलनीय करुणा होती. ते भक्तांच्या आलेला भक्तांना आलेला त्रास कायमच दूर करत असत. फक्त भक्तांचा त्यांच्यावरती विश्वास असायला पाहिजे. एकदा अक्कलकोटचे महाराज मालोजी राजे स्वामी महाराज दर्शनासाठी हत्तीवर बसून आले. जेव्हा त्यांनी स्वामी समर्थांच्या चरणी डोके ठेवले तेव्हा स्वामीजींनी मालोजी राजे यांच्या गालावर थाप मारली आणि म्हणाले, तुमच्या घरात तुमच्या खानदानीपणा आहे, त्याचे इथे काय काम आहे? आपण असे अनेक राजे बनवतो. तेव्हापासून मालोजी राजे स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी पायीच जात असत. अक्कलकोट संस्थानचे मार मानकरी सरदार तात्या भोसलेजी संस्थानाला कंटाळले. मग त्यांनी त्यांच्या चरणी राहून भक्तिभावाने स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्यास सुरुवात केली. एकदा ते स्वामी महाराजांजवळ बसले असता स्वामीजी तात्या भोसलेजींना म्हणाले, तुमचे नाव आले आहे. तात्या भोसलेजींना स्वामी समर्थांनी प्रार्थना केली, मला तुमची अधिक सेवा करायची आहे. तात्या भोसलेजींनी नपुसंकाकडे पाहिले आणि ते घाबरले. आपल्या भक्ताची तळमळ पाहून स्वामी समर्थ नपुसंकाला म्हणाले, हा माझा भक्त आहे, त्यांना स्पर्श करू नका. शेजारी बसलेला बैल घ्या. बैलाने आपला जीव गमावला आणि जमिनीवर पडला.
स्वामी महाराजांची लीला अपरंपार आहे. आपला विश्वास स्वामींवरती असायला पाहिजे. तुमचा जर तुमच्या स्वामींवरती विश्वास असेल तर मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करून हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ महाराज भक्तकाम कल्पद्रुम आहे. भक्तकाम हे कामधेनू चिंतामणी आहेत. त्यांच्या हृदयात करुणेचा महासागर आहे. त्यांना आवाज द्या, ते नेहमी तुमच्या सोबत असतात. स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांसाठी कल्याणासाठी जागृत असतात आणि त्यांना भयंकर संकटापासून कायमच मुक्त करत असतात. अक्कलकोटमध्ये मोरोबा कुलकर्णी नावाचा एक भक्त होता. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या सेवकांसह त्यांच्या अंगणात झोपले. मोरोबाच्या पत्नीला रात्री पोटात दुखू लागले. तिच्यावर असह्य अत्याचार होत होते. ती विहिरीत उडी मारण्यासाठी बाहेर आली, मरण्यासाठी, जीव देण्यासाठी. स्वामी समर्थ ताबडतोब जागे झाले आणि नोकरांना म्हणाले, अहो, विहिरीत कोण जीव देत आहे ते पहा, त्यांना माझ्याकडे आणा. ते त्यांना घेऊन स्वामी समर्थांसमोर त्यांना आणले. स्वामीजींनी तिच्याकडे कृपापूर्वक पाहिले आणि तिच्या पोटातले दुखणे कायमचे शांत झाले, बंद झाले. स्वामी समर्थ महाराजांच्या स्वतः स्वरूपात आणि त्यांचे त्यांच्या इच्छित देवतेच्या रूपात भक्ताला दिसण्याची माहिती अनेक कथांद्वारे ज्ञात आहे. सूरदास नावाचा एक महान कृष्ण भक्त द्वारकापुरीत राहत होता. सूरदास यांचा जन्म झाला. सगुण देह श्रीकृष्णाचे दर्शन घेण्याची त्यांची मोठी इच्छा होती. स्वामी समर्थ सूरदासांच्या आश्रमात गेले आणि उभे राहिले आणि त्यांनी सूरदासाला आवाज दिला, म्हणाला, कोणाच्या नावाने हाका मारित आहेस? हे बघ, मी तुझ्या दारात उभा आहे. सूरदास एक नजर त्यांनी टाकले. असे म्हणत समर्थांनी त्यांच्या दोन्ही डोळ्यांना स्पर्श केला. तेव्हा सूरदासांना दिव्य दृष्टी मिळाली आणि त्यांना शंख, चाक आणि गदा धारण केलेल्या श्रीकृष्णाचे सगुण रूप पाहण्यास सुरुवात केली. सूरदास स्तब्ध झाले. काही काळानंतर जेव्हा त्यांना शुद्ध आली तेव्हा स्वामी समर्थांना त्यांचे खरे रूप त्याला समजले. सूरदास भावूक झाले आणि स्वामी समर्थ महाराजांना म्हणाले, तुम्ही मला दिव्य दृष्टी दिली आहे, आता मला या जन्मी आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्त करा. स्वामी समर्थांनी सूरदासांना आशीर्वाद दिला, तुम्ही धर्मशास्त्रज्ञ व्हाल. जागोजागी स्वामी महाराजांचे असंख्य भक्त आहेत. स्वामी समर्थांनी अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये अक्कलकोट येथे आपला देहत्याग केला, परंतु त्यांचा शब्द अजूनही तसेच गुंजत आहे. मी गेलो नाही, मी नेहमी तुमच्या सोबत आहे. हम गया नहीं, हम जिंदा है. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा भक्तांचा आधार आहे. सन अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये चैत्र महिन्याच्या तेराव्या दिवशी, एप्रिल किंवा मे महिना असावा, श्री स्वामी समर्थांनी समाधी घेतली. श्री स्वामी समर्थांनी वेळोवेळी काही केलेल्या महत्वाचे महत्वाचे जे बोध आहेत ते आपण त्यांच्या भक्तांनी आपल्या जीवनात आचरणात आणायला पाहिजे. परिणामांची अपेक्षा न करता आपले कार्य करत राहायला पाहिजे. आपली उपजीविका फक्त अस्सल मेहनत करूनच आपण चालवली पाहिजे. जेव्हाही तुम्ही आध्यात्मिक मार्गावर चालणाऱ्या सक्षम मार्गदर्शकाला भेटता तेव्हा त्याच्याकडून जास्तीत जास्त ज्ञान आणि शिकवणी घेण्याचा प्रयत्न करा. ज्याप्रमाणे कोणतेही शेत स्वतःचे कोणतेही पीक देत नाही, त्याचप्रमाणे प्रत्येक ज्ञानी व्यक्ती स्वतःहून आपले ज्ञान शेअर करत फिरत नाही. त्यामुळे चांगल्या आणि पॉझिटिव्ह लोकांच्या सहवासात तुम्ही राहा. जर तुम्हाला आध्यात्मिक मार्गावर चालताना आध्यात्मिक शक्ती मिळाली तरी तुम्ही त्या शक्तीचा वापर चमत्कार करण्यासाठी करू नका. आध्यात्मिक मार्गावर चालणाऱ्या लोकांचे वर्तन शुद्ध आणि धार्मिक असते. संतांनी रचलेल्या वैदिक ग्रंथ वाचले पाहिजे आणि त्यांची पुनरावृत्ती केलीच पाहिजे. शरीराची बाह्य शुद्धता राखण्यासाठी आपले मन देखील शुद्ध ठेवण्याचा तुम्ही अतोनात प्रयत्न करायला पाहिजे. केवळ पुस्तकांच्या आधारे मिळवलेले ज्ञान आत्मज्ञानाची प्राप्ती करू शकत नाही, म्हणून आयुष्यात मिळालेल्या ज्ञानाचा वापर तुम्ही करा. सर्व अनुयायांमध्ये दृढ श्रद्धा आणि भक्ती ही असली पाहिजे. स्वामी महाराजांवरती जर आपला विश्वास असेल तर स्वामी महाराज आपली साथ कधीच सोडणार नाहीत. कायम ते आपल्या पाठीशी राहतात, कायम ते आपल्या प्रिय भक्तांना आशीर्वाद देत असतात. स्वामी महाराज म्हणतात, बाळा, जी बातमी तुला हवी होती तीच बातमी आज मी तुला देणार आहे. हा माझा शब्द आहे तुला. होय बाळा, आज या चमत्कारिक संदेशासाठी स्वतः मी तुझी निवड केली आहे, त्यामुळे तू इथपर्यंत आला आहेस बाळा. होय, येत्या काहीच दिवसात तुझ्या आयुष्यात आनंदाची बहार येणार आहे. तू मोठ्या संकटातून तुझी मुक्ती होणार आहे. तुझ्या मागची पनवती नष्ट होणार आहे बाळा. होय, तुझी साडेसाती आता संपणार आहे बाळा. तुझ्या मागचे दुःख, तुझ्या मागचे दारिद्र्य, तुझ्या मागचे कर्ज आता संपणार आहे. जास्त विचार करत तू बसू नकोस. तू फक्त माझे नामस्मरण कर आणि माझ्यावरती तू विश्वास ठेव. तुझे सर्व निशंक माझ्यावरती सोपव. बाळा, तू माझा लाडका भक्त आहेस, तू माझा प्रिय आहेस, म्हणूनच तू माझ्यापर्यंत आला आहेस. माझी सेवा करण्याचे भाग्य तुला लाभले आहे. होय बाळा, बरे केलेस तू या संदेशाकडे दुर्लक्ष नाही केलेस. मी आता आलोय तुझ्याशी बोलायला, तुला काहीतरी सांगायला. ते जर तू शांतपणे ऐकशील तर तुझे कल्याणच होणार आहे. त्यासाठी तू लगेच ह्या व्हिडिओला लाईक कर आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर. बाजूची घंटी देखील दाब आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप देखील कर आणि सतत माझ्या नामस्मरणांमध्ये राहा बाळा. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांची केलेली भक्ती कधीच वाया जात नाही. आपण स्वामींवरती सर्व निशंक सोपून, सर्व आपली दुःखे त्यांच्यावरती सोपून आपण फक्त त्यांनी सांगितलेल्या मार्गावरती आपण चालायला पाहिजे. नक्कीच आपल्या आयुष्यात आपल्याला काहीच मागण्याची गरज उरणार नाही. स्वामी माऊली सर्व काही न सांगता आपल्याला देणार आहे, कारण की ती आपल्याला पाहत आहे, आपल्या पाठीशीच आहे. त्यामुळे घाबरायचे कशाला, भीती कशाला बाळगायची? आपली स्वामी आई आहे ना आपल्या पाठीशी, त्यामुळे चिंता करायची नाही आणि सतत माऊलींच्या नामस्मरणांमध्ये राहायचे, त्यांची भक्ती करत राहायची, त्यांचे स्मरण आपल्या लक्ष आपण करत राहायचे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सतत स्वामी महाराजांचे नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ.